मतांचा विचार करता सभेपुढे सर्वानुमते असे ठरवण्यात आले की श्री साई सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र या नावाने ज्या ग्रामसभेमध्ये
त्याचं नाव श्री साई आहे का तसंच आहे का सेम?
हो हो, एनओसी त्याच पद्धतीने.
नोंदीप्रमाणे.
हो.
नोंदीप्रमाणे.
एनओसी त्याच पद्धतीने आहे.
नोंदीप्रमाणे.
आता तुम्ही कोणीच काय बोलणार का? मला हा ठराव सर्वांमते मंजूर करू द्या. मला एकच इतिवृत्तांत वाचू द्या, मग तुमचं काय बोलायचं ते मत मांडा तुम्हाला. यापुढे सर्व मतांचा विचार करता मत जी मांडली ती बरोबर आहे. यापुढे वरील सर्व मतांचा विचार करता सभेपुढे सर्वानुमते असे ठरवण्यात आले की श्री साई सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र या नावाने ज्या ग्रामसभेमध्ये देण्यात आलेला आहे तो ना हरकत दाखला हा रद्द करण्यात येऊन व सदरचे कला केंद्र हे कायमस्वरूपी बंद करण्याचे ठरले.
ऐका ना.
ग्रामपंचायतीची सभा आणि विषय क्रमांक हा हा तुम्ही तो विषय क्रमांक पण टाकलेला नाही.
अहो, मी काय म्हटले, ज्या ग्रामसभेमध्ये देण्यात आलेला आहे तो ना हरकत दाखला.
ग्रामसभा, मासिक सभा.
ग्रामसभा म्हटले मी.
जानेवारी 2024.
अहो, मी काय बोलायला ते शांतपणे ऐका.
विषय क्रमांक टाका.
ऐका 2 मिनिटं. या वरील सर्व मतांचा विचार करता सर्वानुमते असे ठरवण्यात आले की श्री साई सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र या नावाने ज्या ग्रामसभेमध्ये
ज्या कशाला?
एक नंबर आहे त्याचा. ज्या कशाला दादा कुठला पण.
त्याला काहीतरी डॉक्युमेंट असणारच ना जोडलेले?
हो हो बरोबर आहे.
ते डॉक्युमेंट आणून द्या, त्याप्रमाणे ठराव साहेब बरोबर, याच्या साहेब बरोबर.
आपण डॉक्युमेंट ग्रामपंचायतीमधून.
ज्यांनी परमिशन मागितली तिथपासून ते ठरावाचे ते डॉक्युमेंट क्लिअर करा, हे सगळं क्लिअर होणार.
नाही नाही, आज ग्रामसभा
ठराव
त्यांनी वाचलं बरोबर आहे ते.
मागणी ज्यांनी केली, मागणी ज्यांनी केली ठरावासाठी, परमिशनसाठी जी मागणी आहे ते डॉक्युमेंट रद्द करा.
बाबू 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 बाबू.
पुढची परमिशन सगळं
ज्या ग्रामसभेमध्ये ते झालं ते वाक्य बरोबर आहे.
अहो, सगळं विचारपूर्वकच लिहिलंय.
ठीक आहे, ठीक आहे, चला. बघतो नंतर.
तुम्ही वाचा.
झालं झालं, पुढे पुढे वाचा, पुढे वाचा.
आता परत शेवटचं वाचतो, आता परत.
सर्वरील सर्व मतांचा विचार करता लोकनाट्य कला केंद्र या नावाने ज्या ग्रामसभेमध्ये देण्यात आलेला आहे तो ना हरकत दाखला रद्द करण्यात येत असून सदरचे कला केंद्र हे कायमस्वरूपी बंद करण्याचे ठरले. त्यानंतर सचिव यांनी सभेपुढे असे सांगितले की सदरचा ठराव हा वरिष्ठ कार्यालयाकडे तात्काळ पाठवण्यात येऊन त्यांच्या अभिप्रायानुसार नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. त्यास आजची सभा सर्वानुमते मंजुरी देत असते. सूचक संदीप सदाशिव बेलकर, अनुमोदक हनुमंत महादू दाते. ठराव सर्वानुमते मंजूर.
ओके.
विषय क्रमांक 2, कला केंद्राबाबत चर्चा करणे. निर्णय ठराव क्रमांक 2. आजच्या चालू सभेत कला केंद्राबाबत सविस्तरपणे चर्चा करण्यात आली असता सर्वप्रथम अनिता सीताराम बेलकर यांनी सभेपुढे असे मत मांडले की आमचे गाव हे पेमदरा असून पठार भागावरतील शेवटचे गाव आहे. आमच्या गावात हे कला केंद्र नको आहे. सर्वप्रथम कला केंद्र बंद झाले पाहिजे. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांपैकी सौ स्वाती सावकार बेलकर यांनी सभेपुढे असे मत मांडले की आमच्या गावात कला केंद्र नको आहे, ते सदरचे कला केंद्र हे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे अशी आमची विनंती आहे. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांपैकी श्री संदीप सदाशिव बेलकर यांनी सभेपुढे असे मत मांडले की हा तालुका हा पर्यटन तालुका, आपला तालुका हा पर्यटन तालुका असून तालुक्यामध्ये शिवजन्मभूमी असून आपल्या गावात सदरचे कला केंद्र झाले तर तरुण पिढी ही बर्बाद होईल. आपल्या गावात मुलांचे लग्न होणार नाहीत. आपल्या गावापासून शिवजन्मभूमीला सुरुवात होत असून त्या ठिकाणी वेस असून सदर ठिकाणी कला केंद्र नको आहे. माझी सर्वांना विनंती आहे. तसेच त्यांनी पुढे असे मत मांडले की ज्यांना हे कला केंद्र चालू ठेवायचे आहे सदरचा व्यवसाय हा गावात करण्यात, ज्यांचे हे कला केंद्र आहे त्यांनी सदरचा व्यवसाय हा त्यांच्या गावात करण्यात यावा. आमच्या गावात कोणत्याही प्रकारचा व्यवसाय करण्यात येऊ नये. त्यांनी सभेपुढे असेही मत मांडले की ज्या लोकांना उपस्थित ग्रामस्थांना सदरचे कला केंद्र चालू ठेवायचे आहे त्यांनी हात वर करा. सभेपुढे उपस्थित ग्रामस्थ यांनी हात वर केलेला नाही. त्यानंतर सभेत त्यांनी पुढे असेही म्हटले की त्यानंतर पुढे सदरचे कला केंद्र बंद व्हावे असे जर ग्रामस्थांना वाटत असेल तर हात वर करून छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी मोठ्याने घोषणा देऊन हात वर करावा. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांनी सर्वांनी हात वर करून मोठ्या आवाजात स्पष्टपणे घोषणा करण्यात आलेली आहे व कला केंद्र बंद करावे असे म्हटले आहे. ही प्रतिक्रिया सलग तीनदा करण्यात आलेली आहे व ही प्रक्रिया सलग तीनदा करण्यात आली आहे. याची नोंद सुद्धा पत्रकारांनी घ्यावी असेही देखील त्यांनी सभेपुढे म्हटले आहे. असे मत मानून सदरचे कला केंद्र बंद करण्याबाबत सर्वानुमते ठरले. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांपैकी श्री हनुमंत महादू दाते यांनी सभेपुढे असे मत मांडले की आपल्या गावामध्ये मुळातच सदरचे कला केंद्र नको आहे. या अगोदर ज्या ग्रामसभेने ना हरकत दाखला दिला असेल तो तात्काळ रद्द करण्यात यावा व कला केंद्र आपल्या गावात नको तसा ठराव आजच्या सभेत सर्वानुमते मंजूर करण्यात यावा. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांपैकी श्री प्रभाकर महादू दाते यांनी सभेपुढे असे मत मांडले की आपले गाव हे पठार भागावरील असून आपल्या गावात कला केंद्र नको. या अगोदर ज्या सभेने ना हरकत दाखला एनओसी दिली आहे ती तात्काळ रद्द करण्यात यावं व ती एनओसी रद्द करून पुढील कारवाई करण्यात यावी व कला केंद्र आपल्या गावात नको आहे. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांपैकी महादू दाते यांनी सभेपुढे असे मत मांडले की या अगोदर कागदपत्रे जी दिलेली कागदपत्रे ती सर्वप्रथम रद्द करण्यात येऊन आपल्या भागात चांगले विचार करून गाव पुढे नेणे गरजेचे आहे. आपल्या पठार भागावरती घुंगरू वाजलेलं चालत नाही, तरी सदरचे कला केंद्र हे कायमस्वरूपी बंद झाले नाही तर आमची पुढची भूमिका ही आंदोलनाची राहणार आहे. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांपैकी तानाजी पोपट गुंजाळ यांनी सभेपुढे असे मत मांडले की सदरचे कला केंद्र हे कायमस्वरूपी बंद करण्यात यावे. त्यानंतर सभेचे अध्यक्ष यांनी सभेपुढे असे मत मांडले की ग्रामपंचायत मार्फत देण्यात आलेला ना हरकत कला केंद्राबाबत ना हरकत दाखला हा कायमस्वरूपी रद्द करण्यात येऊन मी गावची प्रथम नागरिक असून मी कायम गावाबरोबरच राहील. यावरील सर्व मतांचा विचार करून सर्वानुमते असे ठरवण्यात आले की श्री साई सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र या नावाने ज्या ग्रामसभेमध्ये देण्यात आलेला आहे तो ना हरकत दाखला सर्वप्रथम रद्द करण्यात येऊन सदरचे कला केंद्र हे कायमस्वरूपी बंद करण्यात यावे व दारूचे धंदे कायमस्वरूपी बंद करावे. त्यानंतर सचिव यांनी सभेपुढे असे मत मांडले की हा झालेला ठराव हा वरिष्ठ कार्यालयाकडे तात्काळ पाठवण्यात येऊन अभिप्रायानुसार पुढील नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. त्यात आजची सभा सर्वानुमते मंजुरी देत असते. सूचक संदीप सदाशिव बेलकर, अनुमोदक हनुमंत महादेव दाते, ठराव सर्वानुमते मंजूर. धन्यवाद.
तर मला कला केंद्र या विषयात मी एक महिला म्हणून मला ही कुटुंब आहे, माझ्या पाठी मी शेतकरी कुटुंबातील सरपंच झाले म्हणून असं नाही का माझ्या पाठीमागे काही विशेष अशी राजकीय काही असते असं नाही, मी शेतकरी कुटुंबातलीच आहे. एक महिला म्हणून मलाही वाटतं काही गोष्टी असं, पण ज्यावेळेस सरपंच पदावर खुर्चीवर असतो, ज्यावेळेस डॉक्युमेंटरी विषय येतात काही गोष्टी आता सगळ्यांना माहिती आहे. ज्यावेळेस आता काल आमच्या इथं सदस्य आमचे गेली 2 वर्ष ग्रामपंचायतमध्ये नव्हते रंगनाथ शेटकर, ज्यावेळी त्यांच्या नातवाची जन्माची नोंद होती, अगदी डॉक्युमेंट 2 वर्ष ज्या सदस्यांनी ग्रामपंचायत बघितली नाही, ज्यावेळी ते ऑफिसमध्ये आले त्यांची तरतूद सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित बसून सही देणं एक सरपंचाचं काम असतं. ज्यावेळी काही विषय असतात, आता या विषयामध्ये खरं सांगायचं आता जमीन सोपान संतुबेलकर यांनी त्यांची नोटरी करून दिलेली आहे साई सांस्कृतिक कला केंद्र या विषयी. आता खरं तर हे सांस्कृतिक कला केंद्र एक महिला म्हणून प्रामाणिकपणे सांगते, माझा या गोष्टीचा अभ्यास नव्हता. आणि ज्यावेळी आपल्या गावात विषय व्हायचा, उत्तम शेठ ज्यावेळी उपोषणाला बसले त्यांनी काहीतरी तो मुद्दा होता वाटतं, त्याच्यानंतर तो मुद्दा विषयाला आला, त्यावेळी ते लक्षात आली गोष्ट, याचं गांभीर्य नक्की काय असं. पण साहेब असं होते का तुम्ही म्हणले होते, पण त्यावेळी परिस्थिती अशी होती का ना ग्रामपंचायतमध्ये कुठलेही ना हरकतीचे काही बंद होण्यासाठी अर्ज ग्रामपंचायतमध्ये नव्हते, आलेलेही नव्हते कुणी. त्यामुळे हेही सांगू शकत नव्हते की हे कला केंद्र हा विषय काय आहे आणि बंद ग्रामस्थांचा नकार आहे, ही गोष्ट मी त्यावेळी सांगू शकत नव्हते. त्यानंतर पूर्ण त्या विषयावर अभ्यास केल्यानंतर अनावधानाने काही गोष्टी झाल्या जर, आणि त्याच्यानंतर मी तो अभ्यास केल्याच्यानंतर परिपूर्ण ज्यावेळेस हे केलं, मी मीडियासमोर आणि गावासमोर पण या गोष्टी व्यक्त होणार होते. पण ज्यावेळी आपले गावचे सोडून बाहेरचे लोक ज्यावेळी आले आणि बाहेरच्या लोकांनी हे शब्द वापरले का गद्दार म्हणून, मलाही माझ्या गावाला एक विचारायचंय, जर तुम्ही या गोष्टीसाठी सर्व एकत्र येतात, ज्यावेळी सरपंचावर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल होतो, ज्यावेळी एक महिला म्हणून गद्दार एक निषेध व्यक्त होतो, त्यावेळी तुम्ही गावकरी कुठं होते? मलाही काही प्रश्न आहेत ना. चूक माझी झाली मान्य आहे, एक ज्या गोष्टीचा अभ्यास नव्हता काही गोष्टी समजा झाल्या ते या गोष्टी, किंवा तुम्ही गावकऱ्यांनी त्यावेळी कुठे गेले होते, त्यावेळी काय नाही बोलले काय अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा एका महिला सरपंचावर काय, आणि गावासाठी कोणती कमी राहिली होती माझ्याकडून, कोणती चूक झाली होती अशी का कामं झालेले नाहीत म्हणून सांगा, प्रत्येकाने सांगा. आपण सगळ्यांना ग्रामसभेत बोलण्याचा अधिकार आहे. मला वाटतं ग्रामसभाने आपली बैठक ही सांगावं का या ठिकाणी सरपंच चुकले. आणि स्टँड पाहिजे असं नाही का ग्रुपवर प्रत्येक गोष्ट तुम्ही प्रत्येक गोष्ट बोलले काहीतरी मनाला माझ्या पण लागत असेल ना. असो काम कशी हे मी म्हणते, पण तसं ग्रामस्थांनाही वाटलं पाहिजे का कामं झाले म्हणून स्मशानभूमीचं काम असेल, रस्त्याचे काम असतील, त्याचप्रमाणे वर्ग खोलीचं काम आहे. अगदी प्रामाणिकपणे मी गाव माझं याच गोष्टीने कुठलीही बेईमानी न करता प्रामाणिकपणे प्रत्येक काम केलेले आहे आतापर्यंत. आणि ह्या प्रामाणिकपणाचं फळ जर असं भेटत असेल तर मला वाटतं प्रत्येकाने त्याचा विचार करावा. जर माझं काही अनावधानाने काही बोलण्यात काही शब्द चुकला असेल तर माफ करा, पण एक खंत वाटते सरपंच म्हणून, एक महिला सरपंच म्हणून. त्यानंतर गावाला काय, आणि कृपया आपल्या गावाची इज्जत ही आपल्या गावात ठेवा.
चुलीजवळ भांडण झालेलं चावडीजवळ नका उठू. असंही नाही का गावाला माहित नव्हतं, सगळ्या गोष्टी गावाला माहिती आहे. ज्यावेळी जमीन मालकाने अग्रीमेंट केलेलं रीतसर दंडनी त्याच्यावर कला केंद्र म्हणून हा उद्देश आहे, त्यांचा अग्रीमेंट आहे त्याच्यावर. काय भावाने जमीन घेतलेली त्यांनी, नाण्याच्या दोन बाजू असतात. कोणाला माहित नव्हतं असं सांगावं का? या गोष्टीमध्ये कोणाला माहित नाही आणि नसेल. चुकतंय माझं काय?
नाही, काय झालं, ज्या वेळी ती बाईट दिली का त्या बाईनं, आत्ताच्या वेळेत ते कामा सगळी कागदपत्रे पूर्ण झाली,
नाही, नाही, उद्रेक होऊ द्या हो.
तेव्हा एवढं कोणाला माहिती?
पण असं नाही, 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 माहित सगळ्यांना आहे.
ते नसू द्या, माहीत असू द्या नाही तर नसू द्या, पण आता मगाशी यांनी मॅडमनी सांगितलं, रंगनाथ बेलकरांच्या नातवाचं कोरोनाच्या पिरियडमध्ये त्यांच्या नावाची नोंद झाली नव्हती. त्यांनी त्याच्यानंतर सगळे डिपार्टमेंट असेल किंवा काही समजा जे डॉक्युमेंट त्याला लागतात नोंद करण्यासाठी, ते त्यांनी सगळे जमून आणल्यानंतर सरपंच मॅडमनी ते सगळे डॉक्युमेंट वाचले आणि वाचल्यानंतर रीतसर त्याला परवानगी देणंच भाग आहे, डॉक्युमेंट ओके असतील तर. त्याच पद्धतीनं जर मी मगाशी बोललो, सोपान संतू बेलकर यांनी साई, माझा आवाज मस्त मोठा आहे, साई सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र या नावाने जर नोटरी केलेले डॉक्युमेंट जर त्यांनी त्या पार्टीला दिले असतील आणि ते ना हरकत दाखला मिळण्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात त्यांनी जर ग्रामपंचायतीला जोडले असतील तर ग्रामपंचायत विचार काय करणार? जर कागदपत्र ओके आहेत, ह्या जे होणारा व्यवसाय आहे त्याच्यातून गावाला ग्रामपंचायतीला जर उत्पन्न वाढणार असेल तर त्या पद्धतीनं सकारात्मक विचार करून, आता आपल्याला माहिती आहे बिहारचे ते कोणते लालू प्रसाद काय खाल्लं होतं त्यांनी? चाराच खाल्ला होता ना. इथं पण चारा छावणीमध्ये काहीतरी गडबडी झालेल्या असतील ना, का माहित नाही. असो, त्याच पद्धतीनं ह्या गावात उत्पन्न वाढण्याच्या हिशोबाने त्यांनी जो निर्णय घेतला तो काय चुकीचा निर्णय आहे? बरं, व्हॉट्सअपला महिनाभर 15 दिवस ही चर्चा करत होते तुम्ही, असं तुम्हाला एकदा वाटलं नाही का आपण ग्रामपंचायतमध्ये जाऊन खरी काय परिस्थिती ती बघावी? हा, एकदा जरी आले असते तो विषयाला एवढ्या.